समाधान काय? जावाई एकटा असावा, त्याला भाऊ नसावा, ठकीच्या कमराला कपाटाच्या चाव्या यावा. ठकीला कपाट दिसत आहे का सुईचं? तिला कपाट उघडायला लावलं, ती फ्रीजमध्ये बोटं घालीत बसली. तिला समजत आहे का काही? पण येड पोरग म्हणतं मला देखणी बायको पाहिजे. उगाच भंगरी, वन साईड भांग, बागलात गोचिड्या, अंडरपॅन्टला वा, वन साईड भांग पाडी तर बगलात गोचिड्या. त्याला बायको कशी पाहिजे? स्मार्ट पीस पाहिजे. अरे गोचिडाचा वास येतो त्या अंगाचा, आणि तुला स्मार्ट पीस देऊन काय त्याचं वाटोळ करतो का तू? मांजरीचं पिलू सुखी आहे कारण त्या सुखाची चिंता करणारा तो आहे. कुत्रीचं पिलू सुखी आहे, त्याचं कारण काय? याचं उत्तर आहे, त्यांच्याकडं मी नाही म्हणून ते सुखी आहेत आणि आपल्याकडे मी आहे म्हणून दुःखी आहेत.